लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. दिवाळीपूर्वीच पंधराशे रुपयाचा सन्मान निधी मिळणार असल्याची अधिकृत माहिती राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी दिली आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे पाहूया या रिपोर्टमधून. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News twenty four Maharashtra live मध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाची आणि महिलांसाठी क्रांतिकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा सन्मान निधी दिला जातो. मात्र सप्टेंबर महिन्याचा हप्ता उशिरा मिळत असल्याने अनेक लाभार्थ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाले होते. पैसे कधी जमा होतील या संदर्भात Aditi Tatkare यांनी मोठं विधान केलं आहे. त्या म्हणाल्या, दहा ऑक्टोबर पासून सप्टेंबर महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू होईल. राज्यातील सर्व पात्र महिलांच्या आधार संलग्नित बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. सरकारने Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. पुढील दोन महिन्यांच्या आत सर्व महिलांनी ई केवायसी पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. तसेच आधार कार्ड व बँक खाते लिंक केलेले असणे अनिवार्य आहे. अतिवृष्टी आणि आर्थिक अडचणींच्या पार्श्वभूमीवर येणारा हा निधी म्हणजे लाखो महिलांसाठी दिवाळीपूर्वीची गोड बातमी ठरणार आहे. या हप्त्यामुळे अनेक कुटुंबाची दिवाळी थोडी उजळणार देखील आहे. तुम्हाला तुमचा हप्ता मिळाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.